त्यांचं टार्गेट फक्त देवेंद्र फडणवीस नेमकं कशामुळे?
बघा, देवेंद्र फडणवीस हे त्यांचं टार्गेट असण्याचं कारण एक त्यांची जात, दुसरं ते एकमेव असं शक्तिमान नेतृत्व आहे, महाराष्ट्रातल्या सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व आहे आणि पवारांचं पाळंमुळं उखडून टाकण्याची क्षमता त्या नेतृत्वामध्ये आहे. मग आता पवारांच्या विरोधामध्ये इतकं सक्षम नेतृत्व दुसरं कुणी नाहीये आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करा असा त्यांचा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. मला सर्व ओबीसी समाजाला, एससी समाजाला, आदिवासी समाजाला विनंती करायची आहे की आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीनं आणि गरीब मराठा समाजाला, ज्यांना खरंच मराठा समाजाचं हित जोपासायचं आहे, त्या सगळ्या लोकांना मी विनंती करेन की तुम्ही सगळेजण ताकदीनिशी देवेंद्र फडणवीसांच्या बाजूने उभं राहा. हे एकमेव खमक्या नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाकडे दिशा आहे, या नेतृत्वाकडे व्हिजन आहे आणि या नेतृत्वाकडे महाराष्ट्राचा कायापालट करण्याची मोठी क्षमता आहे. ती त्यांनी करून दाखवलंय. 14 ते 19च्या दरम्यान पवारांचं दुकान पूर्णपणे त्यांनी बंद केलं होतं. आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, वाद तयार करणं आणि देवेंद्रजींना टार्गेट करणं हा एकच कलमी कार्यक्रम पवारांच्या हातामध्ये आहे आणि तो सगळी लोक त्याच पद्धतीने बोलतायत. पुढाऱ्यांना काय वाटतं, आत एक बोलतात, बाहेर एक बोलतात, पण सर्वसामान्य लोकांनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे.